नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे एकवीस ऑगस्ट. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस तर कोणत्या ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी अतिवृष्टीचा धोका आपल्याला या ठिकाणी संभवत आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. आपण बघतो की नाशिक या ठिकाणी नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी वातावरण सकाळचं पूर्णतः ढगाळ आहे, तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसत आहे. इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी आपल्याला पाऊस पडताना सुद्धा नऊ सुमारास दिसत आहे. त्याचबरोबर डहाणू, पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव तसेच चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, कोकण भाग हा पूर्णतः वातावरण या ठिकाणी ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊससुद्धा होताना दिसणार आहे. सातारा, कराडा, कोल्हापूर, निपाणी, सांगली, विटा या ठिकाणी वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. जत, विजयपूर, लेंडीज, अफलाजापूर, सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर, कोल्हापूर, सांगोले या ठिकाणी वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर बारामती, इंदापूर, करमाळा, दौंड, पुणे, जेजुरी, लोणंद, फलटण, सासवड, लवासा या ठिकाणी हलकासा पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. तर काही ठिकाणी वातावरण हे पूर्णतः ढगाळ दिसणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर उदगीर, लातूर, पेठ, अहमदापूर, परळी, काईज, बीड, माजलगाव, परभणी, दिगलोर, बिदर या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर परभणी, जिंतूर, नांदेड, उमरखेड, पुसद, हिंगोली, वाशिम, लोणार, चिखली, करजाना तसेच जालना, पैठण, संभाजीनगर, सिल्लोड, चाळीसगाव, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, अहिल्यानगर या ठिकाणी सुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरीसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पडताना दिसण्याची शक्यता दाट दिसत आहे. पाथर्डी, भगूर, घोडेगाव, राहुरी, श्रीरामपूर, गंगापूर तसेच संगमनेर, कोपरगाव, वैजापूर, येवला, तेलवड, मनमाड, कन्नड या ठिकाणी सकाळचं वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला रिमझिम पावसाच्या सरीसुद्धा सकाळ सुमारास त्या ठिकाणी पडताना दिसण्याची दाट शक्यता दिसत आहे. त्याचबरोबर चाळीसगाव, मालेगाव, नाशिकच्या उत्तर भागामध्ये सटाणा, मालेगाव तसेच चाळीसगाव, पाचोरा, परोळा, धुळे, अंमळनेर, एरंडोल, जळगाव, भुसावळ, साक्री, नवापूर, नंदुरबार, सेंधवा, शिरपूर या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पावसाची रिमझिमसुद्धा पडताना दिसणार आहे मित्रांनो. नागपूर विभागात जर बघितलं तर नागपूर, गोंदिया तसेच चंद्रपूर, कापसी या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पावसाच्या सरीसुद्धा सकाळ सुमारास पडताना दिसणार आहे. तसेच सोलापूर, कोल्हापूर, बिदर, विजयपूर या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. आपण जर बारा सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये कोणता चेंज दिसतो तर तुम्ही बघू शकता की लातूर, सोलापूर, विजयपूर, बागलकोट, हैदराबाद, बिदर, सिद्धपेठ या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे. तर सातारा, सांगली, कोकण या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलका स्वरूपात पाऊससुद्धा पडण्याची दाट शक्यता आहे. मात्र कोकण भाग दिसतो आहे आपल्याला, त्या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्या सकाळ सुमार दिसत आहे मित्रांनो. पणजी, रत्नागिरी, राजापूर, दापोली, मुंबई, खोपोली तसेच पालघर, वाडा, वलसाड, नाशिक या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर त्याचबरोबर आपल्याला पावसाच्या पाऊस हा मध्यम स्वरूपाचा पडताना त्या ठिकाणी दिसण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. ना त्र्यंबक, ना नाशिक, इगतपुरी या ठिकाणी सुद्धा हा पाऊस दुपार सुमारास दमदार पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, श्रीरामपूर, वैजापूर, संभाजीनगर, जालना, सिल्लोड, चिखली या ठिकाणी वातावरण मात्र ढगाळ असणार आहे. अहिल्यानगरच्या भागात बघितलं तर तुम्ही जामखेड, बीड, काईज, करमाळा, दौंड, जेजुरी, इंदापूर, बार्शी या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पावसाच्या सरीसुद्धा पडताना दिसणार आहे. शिरूर, अळेगाव, घाडा, अळकोटी, मंचर, जुन्नर, घारगाव या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर बीड, जामखेड, करमाळा, बार्शी या ठिकाणी सुद्धा वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे. सोलापूर, कोल्हापूर, सांगली या ठिकाणी सुद्धा वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याची दाट शक्यता दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर आपण जर सद तीनच्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये खूप मोठा बदल होत आहे अजून पुन्हा. संभाजीनगर, लोणारा, पुसद, अहिल्यानगर, बीड, लातूर, नांदेड, वाघोला या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर वारेसुद्धा वाहताना आपल्याला तीनच्या सुमारास दिसणार आहे. तर नाशिक भागामध्ये नाशिक, इगतपुरी या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. तर वलसाड, सिल्वास, डहाणू, पालघर, वाडा या ठिकाणी, कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण तसेच रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी मात्र हा पाऊस तीन वाजता सुद्धा तसाच जोरदार पडण्याची दाट शक्यता दिसत आहे. सातारा या ठिकाणी सुद्धा हा पाऊस हलक्या स्वरूपाचा काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पडण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे मित्रांनो. तसेच नाशिकच्या उत्तर भागामध्ये मनमाड, चाळीसगाव, मालेगाव, सिल्लोड, चिखली, धुळे, परळा, जळगाव, शिरपूर या ठिकाणी मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. तर नवापूर, नंदुरबार या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार पडण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर अचलापूर, अरवी, नागपूर, गोंदिया तसेच चंद्रपूर या ठिकाणी मात्र हा पाऊस जोरदार पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. अमरावती, अकोट, अकोट, अकोला, कर्जाना, यवतमाळ मात्र या ठिकाणी वातावरण ढगाळ राहण्याची शक्यता आहे. खामगाव, अकोला, चिखली, वाशिम, लोणार, पुसद, हिंगोली, जिंतूर, उमरखेड, आदिलाबाद, परभणी, नांदेड, निर्मल, माजलगाव, परळी, अहमदापूर, दिगलोर, लातूर, पेठ, काईज या ठिकाणी मात्र वातावरण पूर्णतः आपल्याला ढगाळ दिसत आहे. कापसी, चंद्रपूर तसेच नागपूर, गोंदिया या ठिकाणी मात्र वातावरण पूर्णतः पावसाचंच नाही, त्या ठिकाणी दमदार पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे मित्रांनो. सहाच्या सुमारास बघितलं आपण सहा सातच्या तर तुम्ही बघू शकता की वातावरणामध्ये चंद्रपूर, नागपूर या ठिकाणी, अमरावती, अकोला या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तर गोंदिया या ठिकाणी सुद्धा पाऊस जोरदार असणार आहे. जळगाव, खंडवा या ठिकाणी सुद्धा पाऊस दमदार असणार आहे मित्रांनो. खामगाव, अकोला, चिखली, सिल्लोड, परोळा, शिरपूर, बरुणापूर, सेंधवाई या ठिकाणी हा पाऊस जोरदार पडण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. तर मालेगाव, साक्री, मनमाड, चाळीसगाव, वैजापूर, नंदुरबार या ठिकाणी मात्र वातावरण हे ढगाळ असणार आहे. मुंबई साईड जर बघितली तर मुंबई, डहाणू, पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, खोपोली, रत्नागिरी, राजापूर हा गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर हा कोकण भाग जो आहे त्या ठिकाणी हा पाऊस रात्रीच्या सुमार संध्याकाळच्या सहाच्या सुमारासुद्धा पडताना दिसणार आहे मित्रांनो. पंढरपूर, सोलापूर, बारामती, जेजुरी, दौंड, करमाळा, बार्शी, सोलापूर, तुळजापूर, कोल्हापूर, लेंडीजत या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी वातावरण संध्याकाळच्या टायमाला या ठिकाणी बारामती, जेजुरी, दौंड या ठिकाणी कोरडेसुद्धा राहण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. जेजुरी, खेड तसेच राजूर, शहापूर, उल्हासनगर या ठिकाणी मात्र पाऊस हा जोरदार असणार आहे मित्रांनो. नाशिकच्या भागातसुद्धा नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी सुद्धा पाऊस हा जोरदार असणार आहे. तर वणी, निफाड, मनमाड या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर वणी, सापुतारा, सटाणा या ठिकाणी पाऊस हा मध्यम स्वरूपाचा पडण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. रात्रीच्या आपल्याला अकराच्या बारा सुमारास बघितलं तुम्ही बघू शकता की वातावरणामध्ये खूप मोठा बदल होत आहे की वातावरण पूर्णतः काही ठिकाणी कोरडे तर काही ठिकाणी फक्त ढगाळ असण्याची शक्यता आहे. तर अकोट या ठिकाणी अकोट, अकोला, अचलापूर, अमरावती या ठिकाणी आपल्याला पावसाचं थोडंसं वातावरण दिसत आहे. त्या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसत आहे. मात्र मालेगाव, चाळीसगाव, वैजापूर, संभाजीनगर, श्रीरामपूर, पैठण, जालना, सिल्लोड, चिखली, लोणार, वाशिम, हिंगोली, जिंतूर, परभणी, नांदेड, माजलगाव या ठिकाणी मात्र हवामान पूर्णतः रात्रीच्या सुमारास कोरडे होण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. मात्र चंद्रपूर, आदिलाबाद, रामगुंडम या ठिकाणी मात्र वास पावसाचं वातावरण हे असणार आहे. तर नाशिक या ठिकाणी सुद्धा वातावरणामध्ये खूप मोठा बदल होऊन नाशिकमध्ये पाऊस हा खूप कमी प्रमाणात पडण्याची दाट शक्यता रात्रीच्या सुमारास दिसत आहे. तर इगतपुरी, तर त्र्यंबक या ठिकाणी सुद्धा वातावरण फक्त ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तर पावसाचे रिमझिम फक्त त्या ठिकाणी पडण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. तर पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण या ठिकाणी सुद्धा पावसाचा थोडा जोर कमी होण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, कोकण भागातसुद्धा मात्र वातावरण हे त्या ठिकाणी ढगाळच राहील. वडूज, विटा, कराड, कोल्हापूर, सांगली, निपाणी, जत, विजयपूर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर पंढरपूर, सोलापूर, इंडिया, तुळजापूर, तुळजापूर, इंदापूर, बारामती, बार्शीपेठ या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे होण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे मित्रांनो. तर ही झाली रात्रीची उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या अपडेटमध्ये पुन्हा एक आपण अपडेट घेऊन येणार आहोत, पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.